नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच E P F O याच्याविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, रक्कम काढण्याची अट काय असते, सही कोणाची लागते, फॉर्म फॉर्म नंबर एकतीस काय असतो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओचे सदस्य आजारी पडल्यास उपचारासाठी त्यांच्या पी एफ खात्यातून अधिक पैसे काढू शकतील. ई पी एफ ओने फॉर्म एकतीसच्या पॅरा सिक्स्टी एटचे अंतर्गत पैसे काढण्याची मर्यादा दुप्पट केली आहे मित्रांनो. आता ही जी मर्यादा होती मित्रांनो, ई पी एफ ओने फॉर्म एकतीसचा पॅरा सिक्स्टी एट जे अंतर्गत जे पैसे काढण्याची मर्यादा आहे ते दुप्पट केली आहे. ही मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. ई पी एफ ओचा फॉर्म एकतीस सु विविध कारणांसाठी पी एफ खात्यातून वेळेपूर्वी पैसे काढण्यासाठी वापरला जातो. यामध्ये विविध परिच्छेदांमध्ये विविध कामांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये लग्न, घर बांधणे, तसेच घर खरेदी करणे, उपचारासाठी पैसे काढणे आदी कामांचा यात समावेश आहे. तर अशा प्रकारे यामध्ये जी काय आहे ते दुप्पट रक्कम काढता येते. तसेच मित्रांनो, इथे पाहू शकता पुढे की फॉर्म एकतीस काय असतो. तर इथे पाहू शकता तुम्ही की फॉर्म एकतीस काय असतो. तर मित्रांनो, फॉर्म एकतीसद्वारे विविध कारणांसाठी पैसे काढता येतात. यात वेगवेगळी कलमे आहेत ज्या अंतर्गत विविध कारणांसाठी पैसे काढले जातात. उदाहरणार्थ पॅरा सिक्स्टी एट बी अंतर्गत विशेष प्रकरणामध्ये कर्जाची परतफेड करण्यासाठी पैसे काढले जाऊ शकतात. तर तसेच मित्रांनो, इथे पुढे पाहू शकता की रक्कम काढण्याची अट काय आणि सही कोणाची लागते. तर इथं थोडक्यात पाहता मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की फॉर्म थर्टी वनमधील पॅरा सिक्स्टी एट जे जे उपचारासाठी आंशिक रक्कम काढण्याची परवानगी देते त्याची मर्यादा दुप्पट करण्यात आलेली आहे. मात्र नवीन नियमानुसार कर्मचारी सहा महिन्याचे बेसिक आणि डी ए किंवा ई पी एफ योगदान आणि मिळालेल्या व्याजासह जे कमी असेल त्याचा हिस्सा काढू शकत नाही. तसेच मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची एक शॉर्टकटमध्ये तुम्ही माहिती पाहू शकता की या रकमेपेक्षा जास्त रक्कम त्यांच्या पी एफ खात्यात एक लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम असल्यास तेही रक्कम काढू शकतात. जर कोणत्याही सदस्याला पैसे काढायचे असतील तर त्यांना फॉर्म एकतीससोबत प्रमाणपत्र सी जोडावे लागेल. यात कर्मचाऱ्यांनी डॉक्टरची स्वाक्षरी असेल. तर मित्रांनो, ई पी एफ ओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये एक नवीन नियम आलेले आहेत की ज्यामध्ये फॉर्म एकतीस काय असतो, रक्कम काढण्याची अट काय, सही कोणाची लागते आणि अगोदर जी रक्कम होती ती पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये करण्यात आलेली आहे. याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.